नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर sanjay gandhi niradhar yojana आणि श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, तर या ज्या दोन योजना आहेत त्यांच्या पेन्शन संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपडेट घेणार आहोत. काही जे लाभार्थी आहेत त्यांच्या मागील महिन्यांच्या पेन्शन बाकी आहेत, काही लाभार्थी जे आहेत त्यांची चालू महिन्याची पेन्शन बाकी आहे. तर आता पुढील ऑक्टोबर महिन्यापासून, म्हणजेच हे मागील महिन्यापासूनच चालू होतं की DBT पोर्टलद्वारे ही जी पेन्शन आहे ती जमा केली जाणार होती, परंतु आता सध्या तरी बीम्स प्रणालीद्वारे ही पेन्शन जमा केली जात आहे. त्यामुळे पेन्शन जमा होण्यास जिल्ह्यानुसार ह्या तारखा वेगवेगळ्या येत आहेत. त्यामुळे अद्याप काही जणांची पेन्शन जमा झालेली नाही. अपेक्षित आहे की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी तुमच्या मागील महिन्याच्या राहिलेल्या पेन्शन सर्व जमा होतील आणि ऑक्टोबर महिन्यापासूनचे जे पेन्शन आहेत त्या DBT पोर्टलद्वारे जमा केल्या जाणार आहेत. लक्षात घ्या, DBT पोर्टलद्वारे म्हणजे ज्या ठिकाणी तुमचा आधार संलग्न बँक खातं आहे त्याच खात्यावरती तुमची ही पेन्शन जमा होईल. म्हणजे तुम्ही जे बँक खाते दिलेले आहेत तिथे जमा होणार नसून आधारला तुमचं कोणतं बँक खातं लिंक आहे तर त्या ठिकाणी तुमची जी पेन्शन आहे ती जमा होणार आहे. तर लक्षात घ्या, तुमच्या आधार कार्डला कोणतं बँक खातं लिंक आहे तर हे कसं पाहायचं याचा माहिती व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तेथून तुम्ही हे चेक करू शकता. अगदी 2 मिनिटाची प्रोसेस आहे. तर अशा प्रकारे येत्या महिन्यापासून ही चांगलीच बातमी आहे, कारण का DBT पोर्टलद्वारे जर पेन्शन जमा होत असेल तर एकाच वेळी संपूर्ण महाराष्ट्राचे जे लाभार्थी आहेत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBT पोर्टलद्वारे ही पेन्शन जमा होईल. त्यामुळे अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट आहे. ऑक्टोबरपर्यंत ज्यांचं आधार सीडिंग जर झालं नसेल तर तुम्ही चेक करून घ्या आणि लवकरात लवकर तुमचं जे आधार संलग्न बँक खाते आहे ते एकत्रित करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. योजनांसंदर्भात डिटेल माहिती करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.